प्रसिद्ध व उच्च शिक्षणाचे माहेरघर शिवाजी विद्यापीठामध्ये शिक्षणाच्या मर्यादा व गुरु या पदाला न शोभणारे हिटलर झाले कुलसचिव. अखंड महाराष्ट्रातील जनतेचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने बदनाम करू पाहणाऱ्या शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव शिंदे यांच्या निवडीची चौकशी लावावी. कोल्हापूर शहर अध्यक्ष अतुल कोईगडे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील सचिव पदाची निवड अनियमित प्रकारे झाली आहे, कारण इतर पात्र उमेदवारावर अन्याय झालेला दिसून येतोय. याकरिता निवृत्त न्यायाधीश यांच्याकडून चौकशी करून ही निवड रद्द करण्यात यावी आणि जर परत ही निवड करायची असेल तर मात्र ऑन कॅमेरा व तज्ज्ञ समिती व पारदर्शक पद्धतीने निवड करण्यात यावी, अशी विद्यापीठातून व कोल्हापूर जिल्ह्यातील सुज्ञ, शिक्षित व उच्च शिक्षित नागरिकांकडून जोरदार चर्चा होत आहे. 29 ऑगस्ट 2023 रोजी कुलसचिव पदाच्या मुलाखती झाल्या. लगेच शिंदे हे कुलसचिव झाले, हे कसे शक्य आहे, अशी देखील जोरदार चर्चा आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे VN Shinde 2005मध्ये एका मद्य पार्टी करत असताना बाय हँड पकडल्याची बातमी वर्तमानपत्रातून छापून आली होती. शिंदे यांच्या पुस्तकामध्ये व्हाईटनरने खाडाखोड केली आहे. राज्यपाल कार्यालयाकडून शिंदे यांची तक्रार झाली आहे. त्याबाबत कारवाई प्रलंबित असताना शिंदे यांची कशी निवड झाली हा देखील चर्चेचा विषय झाला आहे. अशी बरीच उदाहरणं आहेत, तरी देखील शिंदे कुलसचिवपदी विराजमान होतात. म्हणजे दाल में कुछ काला है या फिर दाल ही काली है असे म्हणले तर काय वावगे चुकीचे ठरणार नाही. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
नमस्कार. पतित पावन संघटना शहर अध्यक्ष अतुल शिवाजी कोईगडे, कोल्हापूर. आजचा विषय आहे की शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील कुलसचिव VN Shinde यांच्या निवडीमुळे अनियमित होऊन नियमबाह्य निवड त्यांची झाल्यामुळे इतर पात्र उमेदवारांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या संदर्भातच पतित पावन संघटनेने माननीय कुलगुरू यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये आमचे बरेच मुद्दे आहेत. तर त्यातला पहिला मुद्दा असा की 2005 साली शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पस एका विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये दारू पार्टी झाली होती. त्यामध्ये ही VN Shinde सामील होते. तत्कालीन कुलगुरूंनी त्यांना त्यावेळी रंगेहात पकडले होते. त्याच्या बातम्या वर्तमानपत्रात सुद्धा आलेल्या होत्या. परत VN Shinde हे शिक्षक संवर्गातून आले आहेत. ते तसे असतानासुद्धा तत्कालीन सहसंचालक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून बेकायदेशीररित्या PhDचे इन्क्रीमेंट्स त्यांनी लागू केलेले आहेत आणि असे करून त्यांनी ही शासनाची फसवणूक करून मोठ्या प्रमाणात शासनाच्या पैशाचा गैरवापर झालेला आहे. तसेच VN Shinde यांच्या सेवा पुस्तकामध्ये व्हाईटनर लावून खाडाखोड झालेले आहे. माननीय राज्यपाल यांच्याकडून VN Shinde संदर्भात तक्रार प्राप्त झाले आहे. त्याबाबत कार्यवाही प्रलंबित असताना त्यांना कुलसचिवपदी नियुक्ती त्यांची करण्यात आलेली आहे. 2010मध्ये शिंदे यांची नांदेड विद्यापीठाच्या कुलसचिवपदी निवड झाली होती. पण 2012मध्ये नांदेड विद्यापीठातील बोर्ड ऑफ स्टडीजमधील प्राध्यापक महिलेसोबत गैरवर्तन श्री शिंदे यांनी केले. त्यामुळे त्यांना हा कार्यभार निम्म्यातून सोडावा लागला. सन 2010 ते 2015 या कालावधीत विद्यापीठात झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर भरतीमध्ये सुद्धा अनियमितता दिसून येते. प्राध्यापक पंकज पवार यांच्या बेकायदेशीर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जाहिरात निघायच्या वेळी व मुलाखतीच्या वेळी पात्र नव्हती असेच लिहून देण्यात आले. त्यांची नेमणूक करण्यात आली. आज पंकज पवार जवळपास 2 लाख रुपये शिवाजी विद्यापीठामध्ये पगार घेत आहेत. श्री शिंदे यांच्या विरोधात शिवाजी विद्यापीठ महिला व आरक्षित प्रवर्गातील कर्मचारी यांच्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. पण आपण त्यांच्याकडे कानाडोळा करत आहात व विद्यापीठाच्या प्रतिमेला तडा जाईल अशी गोंडस कारणे देऊन प्रत्येक वेळी संघटनेला थांबवण्याचं काम केलेलं आहे. 1.5 वर्षापूर्वी पार पडलेल्या कुलसचिव निवड प्रक्रियेच्या वेळी निवड समितीने श्री शिंदे यांच्यासह सर्व उमेदवार अपात्र ठरवले होते. त्यावेळी या वेळच्या निवड प्रक्रियेमध्ये ते कसे पात्र ठरले याबाबत विचार होणे आवश्यक आहे. 1.5 वर्षापूर्वी अपात्र ठरवून सुद्धा श्री शिंदे यांनी प्रभारी कुलसचिव म्हणून तात्काळ नियुक्ती केली होती. हा कुलगुरुपदाचा अधिकाराचा गैरवापर त्याने यांच्या बाबतीत केलेला आहे. नवनियुक्त कुलसचिव शिंदे यांनी प्रभारी कुलसचिव म्हणून कुलसचिव पदाच्या नेमणुकीची सर्व प्रक्रिया राबवली. त्यामुळे या प्रक्रियेला पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह आहे. जे उमेदवार आहेत त्यांनीच भरती प्रक्रिया राबवली. ते स्वतः त्या भरती प्रक्रियेमध्ये उमेदवार म्हणून हजर राहिलेत आणि त्यांनी स्वतःची भरती स्वतः करून घेतलेली आहे. तसेच कुलसचिव पदाच्या मुलाखतीच्या निवड समितीचे सदस्य न्यू कॉलेज कोल्हापूरचे प्राचार्य VM Patil जे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत त्यांची प्राचार्यपदी निवड ही मुदतबाह्य व बेकायदेशीर असल्याची तक्रार आहे. प्राचार्य VM Patil यांनी शहरी भागाप्रमाणे पगार व डोंगरी भागाप्रमाणे पदास मुदतवाढ असे फायदे मिळवलेले आहेत. त्यामुळे त्यांची नियमच ही अवैध व अवैध आहे. त्यामुळे त्यांचा पगार थांबवण्यात आलेला आहे. त्यावेळी पर्यायाने त्यांचे व्यवस्थापन परिषद सदस्य पदसुद्धा अवैध आहे. तरीही त्यांची शिवाजी विद्यापीठाच्या सांगली उपकेंद्राच्या अध्यक्षपदी कुलगुरूंच्या माध्यमातून निवड केली गेली आहे. अशा स्थितीत ते समितीचा भाग कसे झाले? अशा बऱ्याच प्रकारचे मुद्दे VN Shinde यांच्या बाबतीत आहेत. त्यामुळे आम्ही कुलगुरूंना ह्या बऱ्याच गोष्टींची वारंवार कल्पना देऊनसुद्धा फक्त विद्यापीठाचे नाव बदनाम नको, कारण महाराज हे आमची सर्वांची अस्मिता आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही पण त्यांना बऱ्याच वेळा कल्पना दिल्या, पण त्यांनी त्याच्यावरती कुठलाही ठोस एक मार्ग निवडला नाही, ठोस पर्याय केला नाही. त्यामुळं आम्हाला ही निवेदन देऊन आणि इथून पुढं जर ह्या गोष्टीला जर त्यांनी जर व्यवस्थित जर हे केलं नसेल किंवा V. M. Patil, V. N. Shinde यांची जर चौकशी निवृत्त न्यायाधीशामार्फत त्यांना निलंबन करून जर लावली नाही तर पतित पावन संघटना ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे.